नमस्कार. श्री स्वामी समर्थ. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. आपण आज श्री स्वामी समर्थ यांच्या कार्यसेवेतून श्री गुरुदत्त जयंती जवळ असल्या आल्या कारणाने आपण आज पारायणाची सुरुवात करणार आहोत. तर आपण श्री गुरुदत्तात्रयांना विनंती करून त्यांना विनम्र अभिवादन करून आणि संकल्प करून पारायणाला सुरुवात करणार आहोत. या सप्ताहाचे विशेष महत्त्व आहे, जसे की गणपती उत्सव, नवरात्री उत्सव, खंडे नवरात्र, त्याचप्रमाणे याच गुरुदत्त जयंतीचेही विशेष महत्त्व आहे. ज्याप्रमाणे गणपती उत्सवात, नवरात्री उत्सवात, खंडे नवरात्र आणि अजून बरेच काही ज्या त्या काळामध्ये आपण जी ती सेवा केली तर आपल्याला विशेष पुण्य प्राप्त होते. श्री दत्तात्रयांच्या सप्ताहाच्या काळात विशेष महत्त्व, विशेष लहरी, स्वामींचे तत्व जागृत असते, स्वामींची शक्ती जागृत असते. त्यामुळे श्री गुरुदत्त जयंती या सप्ताहाच्या काळात श्री गुरुचरित्र पारायणाचे विशेष महत्त्व आहे. आपल्या ज्या काही इच्छा असतील आपण त्यांचा संकल्प करून स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि गुरुचरित्र पारायणाला आजपासून सुरुवात करायची आहे. या सप्ताहाच्या काळात आपण कुठल्याही प्रकारची सेवा करू शकतो. जसा त्याला वेळ भेटेल त्याप्रमाणे आपण सेवा करू शकतो. नोकरीच्या निमित्ताने बाहेर पडावे लागते म्हणून गुरुचरित्राचे पारायण शक्य होत नसल्यामुळे लोक ते करत नाही. तर अकरा माळी स्वामींचा जप करा, स्वामींची पारायण करा किंवा नित्यनेमाप्रमाणे रोज तीन अध्याय आणि अकरा माळी जप. आणि एवढंही होत नसेल तर स्वामींच्या मंदिरात, मठात जाऊन आपण ती सेवा केली पाहिजे. याचं कारण असं आहे की ज्या त्या काळामध्ये, ज्या त्या विशेष दिवसांमध्ये एनर्जी पॉवर अशी मिळते. जसे की मंदिरात गेल्यानंतर आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते, आपलं मन हलकं होतं, आपल्याला शांत वाटते आणि आपण चांगल्या कामाला सुरुवात करतो. हे भगवंतानी दिलेला आपल्याला आशीर्वाद आहे. शक्यतो आपण गुरुचरित्र पारायण शुद्ध भावनेने, स्वच्छ मनाने आणि पवित्र असे पावित्र्य राखून आपण जर केलं तर त्याचं पुण्य आपल्याला मिळते. आपण खूप काही आपल्या हातून छोट्या मोठ्या चुका घडतात, त्या सर्वांची माफी आपल्याला फक्त या ग्रंथातून मिळते. व्यासांनी, ऋषींनी किंवा वाल्मिकांनी जे काही ग्रंथ लिहून ठेवले ते कशासाठी, तर आपल्या मानवी जीवनाचा उद्धार होण्यासाठी. आपण नेहमी कामामध्ये निगेटिव्ह होऊन जातो आणि घरी आल्यानंतर आपल्याला काही सुचत नाही. तर आपण सकाळ संध्याकाळ देवाची पूजा, अकरा माळी जप आणि काही विशेष दिवशी ग्रंथांचे पारायण केल्यानंतर आपलं मन सकारात्मक होऊन जाते. कारण आजच्या धावपळी जगामध्ये हे सर्वांचं मन दुःखी होऊन जातं, कामाने व्यापून जातं, कारण सर्वांना पुढे जायचं असतं, पण आपण काही चुकीच्या कारणांमुळे पुढं जाऊ शकत नाही. आपल्या हातून छोट्या मोठ्या चुका घडतात, त्या सुधरवण्यासाठी, त्या त्या आपल्या क्षमा मागण्यासाठी आपण हे gurucharitra parayan केले पाहिजे. त्यातून आपल्याला स्वामींची माफी मागायला मिळते आणि आपला संकल्पही पूर्ण होतो. आपल्याला असे वाटते की स्वामींची सेवा खूप अवघड आहे, पण नित्यनेमाने आपण जशी देवपूजा करतो ना तशी आपल्याला ती सवय लागून जाते आणि एकदा की सवय लागली की आपण पारायणही सहज करू शकतो. आपण अशी सुरुवात करायची, रोज एक माळ जप करा, नंतर अकरा माळी जप करा, स्वामींचे रोज तीन अध्याय पठण करा. बघा कशी हळूहळू सवय लागते आणि आपण कुठलेही ग्रंथांचे पारायण अगदी सहज करू शकतो. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. ऋषींनी, मुनींनी, संतांनी, साधूंनी जे खूप अपार कष्ट करून तपश्चर्या करून या मानवी जीवनासाठी साधा सोपा सरळ मार्ग करून दिलेला आहे. आपण तो पवित्र मनाने विशेष दिवशी तो ग्रहण केला पाहिजे. त्याची आपल्याला दुप्पट फलश्रुती मिळते आणि पुण्यही मिळते. gurucharitra parayan प्रतमध्ये सुरुवातीच्या पानावर ज्या काही आपल्याला नियम पाळायचे आहेत ते सर्व सांगितलेले आहे. ते आपण बघून तेव्हापासून ते नियम पाळायचे आहेत आणि सुरुवात करायची आहे. अगदी पवित्र मनाने, स्वच्छ मनाने, स्वच्छ स्वच्छ बुद्धीने आपण जर हे केले तर त्याचे आपल्याला फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. या मानवी जीवनामध्ये, या संसारामध्ये काही गोष्टींवर आपण विश्वास ठेवूनच हे जग चालत असतं. त्याच पद्धतीने आपण थोडा का होईना हा विश्वास दाखवला पाहिजे आणि हा विश्वास जागृत होण्यासाठी, काही त्यांचे अनुभव मिळण्यासाठी आपण हे gurucharitra parayan एकदा करूनच बघा, तुम्हाला अनुभव येईल आणि खूप छान वाटेल. ज्यांना सामुदायिक पारायण करायचे असेल त्यांनी स्वामींच्या केंद्रात, मठात, गुरुपीठात कुठेही शक्य असेल तेथे आपण जाऊन हे गुरुचरित्र पारायण करावे. कारण की या पारायणाचे महत्त्व सामुदायिक असल्यामुळे सर्वांचे पुण्य आपल्या खात्यावर जमा होते आणि आपल्याला दुप्पट पुण्य मिळते. आणि हे सर्वही शक्य न झाल्यास आपण घरातही हे गुरुचरित्र पारायण करू शकतो आणि करणार आहोत.
हे मी ठामपणे का सांगते तर माझ्याही आयुष्यात या स्वामींमुळे खूप काही बदल घडून आले. आपण ज्या ज्या वेळेस नाराज होतो, ज्या ज्या वेळेस आपल्याला काही काम सुचत नाही, आपण काय करावे, तुम्ही फक्त थोडे चिंतन करा, स्वामींचा जप करा, बघा तुम्हाला एनर्जी येते की नाही. हे सर्व साधू संतांनी, ऋषींनी, मुनींनी कोणत्याही देवाची पूजा करा तरीही आपल्याला त्या देवतेचं फळ मिळतं. फक्त शुद्ध भावनेने ती पूजा केली पाहिजे, ते ध्यान केले पाहिजे, ते चिंतन केले पाहिजे. आपल्याला घरात सेवा करायची आहे तर ज्यांच्या घरात स्वामींचा फोटो नाही त्यांनी स्वामींचा फोटो आणावा, श्री दत्त महाराजांचा फोटो आणावा आणि ही पारायण प्रत ठेवून आपण संकल्प करून शुद्ध भावनेने हा ग्रंथ ह्या ग्रंथाचे पारायण करू शकतो आणि त्याचे फळही आपल्याला मिळून जाणार आहे. आणि सर्वात प्रथम आपल्याला या ग्रंथाचे पारायण करायचे असेल तर शुद्ध भावना ठेवून हे पावित्र्य पाळायचे आहे आणि त्यातील नियम पाळायचे आहे. असे का करायचे तर आपल्याला gurucharitra parayan केल्यानंतर आपल्याला अनुभव येणार आहे. तो अनुभव येण्यासाठी आपण हे सर्व नियम पाळले पाहिजे. आपल्यातील नकारात्मक ऊर्जा, आपल्याला इतक्या दिवसांचा ताण तणाव, भांडणे हे सर्व दूर होण्यासाठी आपण काही दिवस स्वामींची सेवा केलीच पाहिजे. तर ह्या गुरुदत्त जयंतीच्या निमित्ताने श्री गुरुचरित्राचे पारायण आपल्याला करायला मिळणार आहे. ही संधी आपल्याला चालून आलेली आहे आणि ती येतच असते, पण काही काळात आपण करू शकत नाही. तर आपल्याला ही संधी आली आहे, त्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे. आपला हा मनुष्य देह असा आहे की आपण छोट्या छोट्या गोष्टींवरून आपलं मन नकारात्मक होऊन जातं. तर आपण हे <clears throat> स्वामींची सेवा करत राहिल्यामुळे आपण सकारात्मक राहू शकतो आणि बऱ्याच गोष्टी आपल्या हातून चांगल्या व्हायला मदत होते. आपल्यामध्ये नवं चैतन्य येते, आपलं मन हलकं होतं आणि नवीन विचार येण्यासाठी, नवीन कामं होण्यासाठी मदत होते. आपलं असं असतं की आपले खूप कारणं असतात, आपल्याला वेळ मिळत नाही, आपल्याच्याने होईल का, आपण का केले पाहिजे, हे कोणीही करू शकतं. मनात आपण एकदा ठरवलं की सगळं काही ठीक होत जाते, पण आपण आपल्या मनाचा दृढ निश्चय केला पाहिजे आणि स्वामींना पार प्रार्थना करायची आहे की स्वामी आम्हाला सेवा करायची आहे, तुम तुम्ही आमच्याकडून ही सेवा करण्यात मदत करा, असा संकल्प करून आपण स्वामींची सेवा आजपासून सुरू करणार आहोत. यातून मला एवढंच सांगायचं आहे की ज्या त्या काळात ज्या त्या दिवशी विशेष सेवा केल्याने विशेष महत्त्व प्राप्त होते. आपण कोणाचं मन दुखावलं असेल तर त्या पापातून मुक्त होण्यासाठी हे गुरुचरित्र पारायण केले पाहिजे. आपण त्या पापातून मुक्त होतो. ग्रंथ समजले तर संत समजतील आणि संत समजले तर भगवंताकडे जाण्याचा मार्ग सोपा होईल. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. श्री गुरुदत्त जयंतीच्या निमित्ताने या ग्रंथाचे पारायण करून आपण आज संधीचे सोने करूया. ज्यांना पारायण करायचे असेल त्यांनी बाहेरचे अन्न खाऊ नये, सात्विक अन्न घ्यावे, जमिनीवर झोपावे, कातडी चप्पल घालू नये, नखे काढू नये, दाढी काढू नये. हे सर्व नियम आपण पाळले पाहिजे. एकदा की हे नियम पाळले तर आपल्याला या पारायणाचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. जास्तीत जास्त श्री गुरुदत्तात्रयांचे नामस्मरण करायचे आहे आणि शक्यतो तेवढे आपण मौन पाळायचे आहे. तर मौन पाळण्याचे फायदे किंवा ध्यान केल्याचे फायदे आपल्या मनावर होत असते आणि आपण सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये तयार होत असते. म्हणून स्वामींचे हे वाक्य आपण जरूर लक्षात ठेवावे. अशक्य ते शक्य करतील स्वामी, बिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. या वाक्यांचे आपल्याला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. श्री गुरुदत्त महाराजांची उच्च कोटीची सेवा आपल्या हातून घडो ही स्वामीचरणी प्रार्थना आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.